धर जीवाला लाज.
अरे झालं काय?
अरे ह्या जनाची नाही तर मनाची थोडीफार लाज धर.
अरे झालं तर सांगशील ना काय?
अरे स्वतःचा संसार तर सारेच करते, पण संसार करता करता थोडाफार हिस्सा देवाला द्यावा लागतो.
बरोबर आहे, दिलाच पाहिजे.
बघ मांगीर बाबाची जत्रा काय थाटामाटात भरवली.
आहे ना?
एवढं मोठं श्रीमंत गाव आपलं आहे.
हा, आपल्या गावात असं कधीच आणून नाही.
आपल्या गावात तमाशा, आपल्या गावचे लोक दुसऱ्या गावात तमाशा पाहायला जाते, याची जरा लाज वाटली पाहिजे तुझ्या जीवाला.
बरोबर आहे, आहे ना?
यावर्षी निर्णय घ्यायचा, आपल्या गावच्या यात्रेला सुद्धा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आला पाहिजे.
हा, आणू ना.
त्यासाठी तुला चांदेकर कुठे बी असशील तर तू गावात यात्रेला आला पाहिजे.
हा, अरे तुला माहित नाही का मी पाहिलं मुंबई पुण्याला कामाला होतो. आता महागाईच्या भडक्यामुळे आता मुंबई पुण्याला परवडत करायला आता वरच्या माणसाचं काम आहे का?
नाही, गरीबाचे कामच नाही राहिलं.
हा, त्याच्यामुळे म्हणलं मुंबई पुन्हा सोडून द्यावा, आपल्या गावाकडे दहा पंधरा एकर जमीन आहे, तेच कसली पाहिजे.
अगदी बरोबर,
आणि त्याच्या शेतकऱ्यासाठी भरपूर अनुदान चालू झालेलं.
हा
शेतकऱ्याला सरकार म्हणतंय झाडं लावा, पाऊस पाडा, झाडं लावा, फळ झाडाला अनुदान सुद्धा द्यायला लागलंय.
अगदी बरोबर आहे.
म्हणून मुंबई पुन्हा सोडून दिली, शेती करायला लागलो मी.
सपाट चांदेकर आनंद वाटला.
मग
माघामुळं मुंबई पुन्हा सोडलं, खेडेगावातून तू शेती करायला लागला.
हा हा हा
माझ्या शेतकरी दादाचे जीवर सारे जगच काय, पशु पक्षी सुद्धा अन्नाचा घास खात फक्त शेतकऱ्याच्या जीवर.
मग हा हा मग दोन एकर ऊस होता तो मोरडा, तिथं दोनशे झाडं बसवले, दोनशे.
अरे ऊस कशाला मोडायचं का पाच लाख रुपये रोख आले असते
अरे ऊसाला का अनुदान भेटतं का? फळ झाडाला अनुदान भेटतं म्हणून डोकं चालवलं. एक वर्ष झालं तरी अनुदान भेटाना, दोन वर्ष झालं तरी अनुदान भेटाना, माल तर चांगला कळीला आला, अरे मला अनुदान का भेटाना म्हणून डोकं चालवलं.
का भेटना?
तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊसाहेबाला घेतलं, सर्कलला घेतलं, डायरेक्ट वावरात नेऊन झाडाचे फोटो काढले.
शबास चांदेकर, आता अनुदान भेटणार. सरकारी नियम तुला सारे माहिती आहे. अकरा हजार रुपयाची पावती फाळावं लागेल तुला यात्रेला.
अरे काय अनुदान भेटलंय ते लय उलट झालं रे.
मग काय झालं?
जे झाडाचे फोटो काढले होते का ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. आणि पोलीस लय मारलं गांजाचे.
आणि झाडं कोणते लावले? गांजाची झाडं लावले ना अनुदान घ्यायला बघतो.
अरे ते झाडच आहेत ना.
चुप. गावची यात्रा जवळ समाज बिघडायचं काम करायचं नाही.
हा
यात्रा अगदी जोरदार झाली पाहिजे.
बरोबर आहे.
यात्रा कमिटी सक्षम असल्याशिवाय आणि गावकऱ्याची साथ असल्याशिवाय तमाशाचा कार्यक्रम गावात येत नाही.
हा हा बरोबर आहे.
त्याकरता हुशार माणूस मुबारक भाई बोरगावकर याला आवाज देतो.
कोण त्या बोलून
मुबारक भाई बोरगावकर,
राम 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 राम. चांदेकर मंडळी, कसं काय चाललंय तुमचं?
अगदी आनंदात, पण गावाबद्दल दुःख व्यक्त करीत होतो.
काय?
एवढं मोठं श्रीमंत गाव आपलं, बाहेरगावी तमाशाचे कार्यक्रम जोरदार होतात आणि आपल्या गावातच का होत नाही?
हा हा. अरे आपल्या गावात कशाला कार्यक्रम घ्यायचा? आपल्या कार्यक्रम गावात कार्यक्रम घेतलेला सगळा कोण बघतच नाही, तर कार्यक्रम घ्यायचा कशाला?
अगदी बरोबर.
हा? तमाशा म्हणजे टिंगल टवाळीचं असं एक क्षेत्र असा या लोकांचा समज झाला.
नाही,
त्यामुळे टिंगल टवाळीचाच तमाशा बघायचा, निघून जायचं. तमाशा काय हे अजून कळलं नाही तर त्यांना समजणारच काय? पण तुला आता काय सांगायचंय?
अगदी बरोबर.
अरे असे जीवन असेल तर मेलेले बरे, असे जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर दोन गलास पिलेले बरे.
बरोबर आहे.
पिऊन पिऊन देह झाला खराब, पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे माझ्यात आहे शराब. माझ्या अंत्ययात्रेला नको अत्तर गुलाब पाणी, उधळायची फुले मदिरेत भिजवावी.
वाव,
माझ्या अंत्ययात्रेला सगळेच्या सगळे पिलेले असावेत, चार खांदेकरी मात्र शुद्धीत नसावे. पण मी काय रोज पितो का? आणि म्हणतात ना, जिसे से दिल लगाया वो दिल्ली चले गई, जिसे से दिल लगाया वो दिल्ली चले गई, दिल्ली चले जाने के बाद दिल की तसल्ली चली गई.
दिल्ली.
ऐसा लगा बिजली के करंट को हाथ लगाकर मर जाऊं, लेकिन क्या करूं, हाथ लगाने से पहले बिजली भी चली गई.
अरे अरे अरे, लय दुःख आलं तुझ्या जीवनात.
मग काय करायचं? आणि हल्ली तर जीवनच असं चाललंय. आपल्या तीन तिघाडून काम बिगाडामध्ये काम होणार नाही. त्यामध्ये भर घालणारी दोन माणसं, त्या दोन माणसांना बोलवून घ्या, म्हणजे पाचामुखी परमेश्वर होईल.
वेळ घालू नका यात्रेचा. हा, अगदी बरोबर. आपल्या गावातले हुशार माणसं तरच यात्रा चांगली होईल. रवी बडे नगरकर, गणेश बिडकर.
राम राम. काय चाललं?
काय चाललंय गणेश? हे तुमच्या कसं काय?
आनंद तुझं चांगलंय,
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं आहे.
चांगली गोष्ट आहे.
काय पण गणेश, गाव सोडल्याशिवाय माणूस सुधरत नाही
काय शेवटी गाव सोडल्याशिवाय माणसाची प्रगती होत नसते.
आणि माणूस किती जरी बाहेर गावी गेला गावची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
असला शेवटी जन्म देतं गाव आपलं ते.
आता आपल्या गावाची यात्रा, गावाकडे आलो, तुला माहिती मला दोन पोरं एवढले
या मजा मजा आला. ते काय कुत्रीचे पिल आहेत का एवढाले मोबाईलला
एवढले आले बरोबर माझ्या पाठीमागे लागले, पप्पा आम्हाला यात्रेत जायचंय.
काय रे? बरोबर आहे.
आता मला खरं सांग, पोरांचा हट्ट कोणी पुरवायचा?
काय ग्रामपंचायत मी बापाने बापाने नाही नाही तू तू तू
नाही, मला पाठवून बोलतो झेंडा घेऊन. मग दोघांच्या दोन मस्त पैकी बोटाला धरलं, यात्रा गेलो, यात्रा फिरलो, संध्याकाळी जेवण खावणं झाले, झोपलो.
हा फिरला झाले. हा काय रे?
झोपल्यावर मला स्वप्न पडलं, बुवा आला आणि डायरेक्ट मला स्वर्गात घेऊन गेला.
डायरेक्ट स्वर्गात?
डायरेक्ट स्वर्ग.
बापरे. मग शेवटी स्वर्गच.
काय गणेश ते स्वर्ग, पाची पाकून आणलं नुसतं खायला होतं.
अन मजा असन मजा यायची.
आम्हाला कधी ना आलं पाण्यात, आम्ही वाचा वाचा खाल्लं.
ते आलं खाण्यात. अरे वा.
तिकडे रंभा उर्वशी नाचायला लागली.
इंद्र दरबारी नाचे सुंदरी.
आता तुला माहिती मला पहि पहिल्यापासून तमाशा झाला.
कलाकार गाडी दम निघणार आहे का?
तिला जाऊन बसल्यानंतर मला आली संडासला.
बस या बडाबड खाल्ला हलकटवाणी येणार नाही का हागायला?
अरे म्हणले स्वर्गात नेमकं संडासला जायचं कोणीकडं?
आता वर काय संडास बाथरूम तर नसते,
बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं बुवा मला संडासला जायचंय.
जाऊन यायचंय तिकडे जा कुठतरी उरकून ये म्हणला.
तो मला वावर मोकळेच आहेत. काय म्हणलं पळत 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 गेलो, संडासला बसलो, भानगड झाली, पाणी कुठून गेलं होतं?
बरोबर आहे. बसला काय म्हणजे तू गडबडीत तसाच गेला, पाणी नाही नेलं.
परत पॅन्ट वरती धरली, बुवापाशी गेलो, बुवाला म्हणलं बुवा पाणी नाहीये.
गेला, पाणी नाही नालायक आहे काय?
तो मला किती नालायक आहे, बांधावर गवत आहे म्हणला, गवत उपटून तुझा कार्यक्रम करून घे.
बरोबर लवकर ये.
पळत पळत बांधावर गेलो, पहिला झटका मारला गवतच उपटाना, दुसरा झटका मारला गवतच उपटाना, डोक्यात फिरलं, गवताला दोन्ही हाताने असा पिळा दिला, बांधाला पाय लावला.
गेला, स्वर्गातलं गवत पॅक झालेलं, नाही पॅक येणारच. पिळा मारला, पाय लावला,
तिसरा झटका जसा मारला तसा बायकोनी मला एका लाथीत खाटाच्या खाली पाडला.
मारला. का रे का काय म्हणती?
बायको मला काय म्हणती, पॅन्टीत हागलं ते हागला, माझे उपटायला लागलाय.
लागला काय तू केसाचं नाव का पुढच्या वर्षी घेणार आहे का?
डोक्याची केस.
गवत म्हणून धरलं होतं ते.
तुला काय वाटलं मग?
हा पिळा. मला काय नाही वाटलं, जाऊ दे तिकडं.
तुझं कसं काय झालंय?
माझं एकदम चांगलं चालेल.
हा, कोणाची रे?
अरे सारखे घरात भांडणार रे, नवरा बायकोचे दुसरं कोणाचे.
चालूच असता घर प्रपंच आहे.
राघव राघव बायकोच आणली मी, जशी बायको आणली तशी निघून गेली माहेरी.
बरं केली. हा बरं झालं.
परत पस्तावा आला, सगळं हाताने करायची वेळ आली.
का रे? ए काम धंदा
घरातला काम धंदा रे, तुला माहिती आहे आज एवढा मोठा आपला बिझनेस आहे. मग मग सांगा ना,
यांना माहिती आहे, मला माहिती आहे. तुम्हाला माहिती आहे का त्याची बायको धंदा करती
धंदा करते.
धंदा लेटच धंदा करते मग लेट दुधाचा म्हण ना.
दुधाचा. बाहेर दुधाचा दुधाचा.
मग मला आता दूध जर नाही नेलं तर धंदा बंद पडन.
बरोबर आहे.
करायचं काय?
हा बर.
घेतली रागावा तरी सर्वी, गेलो म्हशी धार काढायला, मारलं कासा पाणी, कासाला हात घालणार, मशीन लाच घातली रे.
हा बर. हा हात वळखला.
अरे म्हणलं हात वळखला, रोज बायको काढायची ना आज मी.
बरोबर आहे.
म्हणलं करायचं काय?
हा आहे का नाही?
डोक्याने हुशार, पळत घरात गेलो, रस्सी आणली, म्हशीचे दोन्ही पाय बांधले.
हा हा आता कशी मारी मग?
आता मारी का आता मारी, परत कासा पाणी मारलं, कासाला हात घालणार, म्हशी शेपटा तडाखा डोळ्यावर, शेणाने मुतांनी भरलेला शिवाळे टोला लागला.
बर घालणार. शाबास. थोडं लागतंय वय, लागणारच.
पळत घरात गेलो, रस्सी आणली, म्हशी शिपट असं वर उचललं, वर आड्याला बांधलं.
बर. हा बर. आता कशी मारी मग?
आता मारी का आता मारी, परत कासा पाणी मारलं, कासाला हात घालणार, कासाला हात घालणार.
बर. हा घालणार.
तेवढ्यात मला आली मुतायला.
नकटीच्या लागणार सतरा इगलं.
आता म्हणलं इकडं तिकडं कुठेतरी जावा तर म्हैस पाहा ना चोरी, करायचं काय?
हा चोरी. बर.
इकडं तिकडं बघितलं, म्हशीच्या मागे चेन उघडली, तिथंच लागलो मुतायला.
हा बर. बरोबर. इकडे तिकडे जाण्यापेक्षा होय.
तेवढ्यात तिकडून बायको आली आणि त्या बायकोने सगळं बघितलं रे.
काय रे?
खाली म्हशीचे दोन्ही पाय बांधलेले, वर शेपूट बांधलेलं, म्हशीच्या मागे मी उभा, आमची चेन उघडी.
बर.
ते बघ बायको मला काय म्हणते, वादानी रात्री माझ्या संग, दिवसा म्हशी संग.
होय. हा हा ना तुझ्या
तिने अचानक येऊन बघितलं ना, गैरसमज झाला ना तिचा.
काय लागायचं समज?
हा गैरसमज हा हो एकदम तुकार हुशार आहे, कुणी कर त्याच्या घरी चालेल चला.
गावच्या यात्रा तमाशा आहे. आपण चौघ जण तुकार करू. आपल्या गावामध्ये एक पोरगा हुशार आहे, गणेश महाडिक पुणेकर. त्याच्या घरी जाऊ, त्याला सांगू तमाशा ठरवायला.